Manoj जरांगेंच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या वतीने विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने आतापर्यंत शंभर मतदारसंघांची चाचपणी करण्यात आली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. यात गेल्या दहा वर्षांपासून मराठा आमदार विजयी झालेले मराठा मतांचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघांना प्राधान्य देण्यात येत आहे. तर पहिल्या टप्प्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव जिल्ह्यातील काही मतदारसंघांची चाचपणी करण्यात आली आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. राजकीय आणि आरक्षणासंदर्भातली ही बातमी आहे.
आम्हाला राजकारणात जायचं नाही, तो आमचा मार्ग नाही, आम्हाला द्या तुमचं राजकारण, तुम्हाला लखलाभ. एकाही मतदारसंघाचं नाव आम्ही डिक्लेअर केलेलं नाही आणि आम्ही करणारसुद्धा नाहीत. गनिमी कावे आम्हालासुद्धा यायला लागलेत. आम्ही फक्त एवढंच आहे की पहिल्या टप्प्यात चोवीस याची बघितलेत, नंतर त्रेचाळीस आणि आता आमचे दोन टप्पे आणखीन पूर्ण होत आलेत, म्हणजे एकूण चार होत आलेत. असे आम्ही सहा आणखीन चार टप्पे आमचे राहिले, तोपर्यंत आम्ही ब्र शब्द बाहेर काढणार नाहीत कोणते मतदारसंघ आहेत. पण एकदा जर उडी टाकली तर आम्ही मागं हटत नाहीत. पण दोन कामं राहिलेत, एक आमचं द्या, आम्हाला गरज नाही राजकारणाची, तुम्हाला लकलाप हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. दुसरी गोष्ट, तेरा तारखेच्या नंतर मराठा समाजाची बैठक ठरवू घेऊन आम्ही ठरवणार दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची.
Zee चोवीस तास.